कितवीला आहे तू उरड फुक्या? कितवीला आहे तू?
अरे चौथीला आहे मी, चौथीला.
मग तुला राष्ट्रगीत येते का?
हा, येते ना.
दाखव बर म्हणून, दाखव म्हणून.
सासरवाडी माझा देश आहे. सासरवाडीतील सारे सगे सोयरे माझे बांधव आहे. माझ्या सासू सासऱ्यावर माझे प्रेम आहे. मी माझ्या सासू सासऱ्याची संपत्ती लुटण्याचा सदैव प्रयत्न करीन आणि मेवणीवर प्रेम करीन. माझ्या सासू सासऱ्याच्या संपत्तीवर माझा पूर्णपणे डोळा आहे. मी माझ्या सासू सासऱ्याची संपत्ती पूर्णपणे लुटून खाण्याचा प्रयत्न करीन आणि मेवणीवर मनापासून प्रेम करीन, अशी मी प्रतिज्ञा करतो. माझ्या सासू सासऱ्याला काशी यात्रेला जाण्यास मी प्रेरणा करीन आणि इतर सर्वांशी तुसडेपणाने वागेल. तसेच माझ्या सासू सासऱ्याची संपत्ती विकून खाण्याचा मी प्रयत्न करीन. जय सासरवाडी.